Hello, welcome back to Prageet World. तर इथं दुपारची वेळ होती आणि आमची टिया बेबी इथे खेळायला बसली होती. तिचं हे ब्लॉक्स काढून खेळणं चालू होतं. तर त्यासोबत तिचं खेळणं, तिच्या ज्या काही करामती आहेत तर त्या म्हणजे ह्या आहेत. प्रत्येक वॉलवरती तिने असं खूप काही केलेलं आहे. क्रेयॉन्सनी, काही नॉर्मल पेन्सनी, काही स्केच पेननी, अशा प्रकारे तिने भरपूर अशी रंगरंगोटी केलेली आहे. आणि सगळ्या ज्या आमच्या वॉल आहेत त्या व्हाईट कलरच्या असल्यामुळे ते खूप जास्त उठून दिसतं. हे बाकीची बघा पेंटिंग मी मात्र छान केली आहे, पण त्याच खाली तिने हे सगळं असं केलेलं आहे आणि हे खूप घाण दिसतं पाहायला. तुम्ही पाहाल तर प्रत्येक रूममध्ये तुम्हाला असंच दिसणार आहे. कोणतीच आमची वॉल तिने रिकामी सोडलेली नाही आहे. जर घरामध्ये कशासाठी जर एखादी प्लेन वॉल पाहिजे म्हटलं तर एक पण नव्हती, त्यामुळे मग खूप काय करावं हे सुचत नव्हतं आणि यासाठी म्हटलं काही ना काहीतरी सोल्युशन पाहिजे. सध्या जर घराला रंग द्यायचा म्हटलं तर खर्च पण खूप येतो आणि त्यासोबतच ते पण व्यवस्थित नाही राहणार, कारण मुलं जोपर्यंत मोठी होत नाही तोपर्यंत त्यांचे हे कारनामे चालूच असतात. तर त्यासाठीचंच मग इथे आता मी एक सोल्युशन काढलेलं आहे, जे की मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कोणत्या पण कलरच्या दुकानामध्ये जाऊन तुम्ही असे पेंट्स आणू शकता, म्हणजे व्हाईट कलर किंवा जो आपल्या वॉलचा कलर आहे तो. तर आम्ही पण आमच्या जवळच्याच एका कलरच्या शॉपमध्ये जाऊन हे व्हाईट कलरचा एक डब्बा आणलेला आहे आणि हा दीड ते दोन लिटरचा डब्बा आहे. म्हणजे आपल्याला किती पाहिजे कलर त्यानुसार डब्बे मिळतात. एक दोन लिटरपासून ते घेईल तसं मिळतात, तर तसं आपण घ्यायला पाहिजे. तर मग तेच आम्ही कलरचा डब्बा घेतलेला आहे. त्यासोबत हे दोन ब्रश पण तुम्हाला दिसत असतील, एक नॉर्मल ब्रश आणि एक रोलरचा ब्रश. रोलरच्या ब्रशने सुद्धा कलर खूप छान आणि एकदम व्यवस्थित असा लागतो. तर त्यासाठी आमच्याकडे ब्रश पण ऑलरेडी होते, त्यामुळे ब्रशला काही इन्व्हेस्टमेंट करावी लागली नाही. फक्त हा कलरचा डब्बा म्हटलं तर दीडशे रुपयाचा आम्ही आणलेला आहे आणि या दीडशे रुपयाच्या कलरच्या डब्यानेच आमच्या पूर्ण घराचं काम झालं. पूर्ण म्हणजे ज्या ज्या ठिकाणी जे काही झालं होतं, तिने कलरिंग केली होती, तर तेवढा पार्ट आम्ही व्यवस्थित असा कलर करून केलेला आहे. तर आता हा डब्बा याच्यामध्ये कसं काय करायचं, तर एका नॉर्मल कुठल्या पण छोट्या मोठ्या बकेटमध्ये आम्ही हा कलर सगळा काढून घेतला आहे डब्यातला आणि यामध्ये नंतर थोडं थोडं पाणी मिक्स करणार आहोत.
तर सुरुवातीला आपण ह्याचा वापर करताना शक्यतो तर हाताचा वापर करायचा नाही, ब्रशच्या साह्याने किंवा डायरेक्टली तुम्ही अशा प्रकारे हे सगळा कलर जो आहे तो बकेटमध्ये इथे काढून घ्यायचा आणि त्यामध्ये गरजेनुसार म्हणजे किती पातळ बनवायचे, किती घट्ट ठेवायचे त्यानुसार तुम्हाला याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. तर सगळा कलर आम्ही टाकून घेतल्यानंतर फक्त एक ग्लास यामध्ये पाणी घेतले. एक दीड दोन लिटरचा डब्बा आहे, त्यासाठी आम्ही फक्त दीड एक ग्लास पाणी घेतले. तर अशा प्रकारे हे टाकल्यानंतर पूर्ण आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर ब्रशने तेवढं मिक्स झालं नसतं, त्यामुळे मग नंतर इथे मग हाताचाच वापर करून आम्ही पूर्ण मिक्स केले आणि हात लगेच स्वच्छ धुवून काढायचा, जेणेकरून हे जे पेंट्स असतं तर ते पेंट्स आपल्या हाताला लागणार नाही आणि हाताचे डाग मग लवकर निघत नाहीत. घरामध्ये आता कलर द्यायचा होता, त्यामुळे जिथे आपल्याला कलर द्यायचा आहे ती आधी जागा पूर्ण रिकामी पाहिजे, कारण कलरचे जर थेंब जरी पडले खाली तर ते लवकर निघत नाहीत. त्यामुळे मी अशा प्रकारे जिथे जिथे कलर द्यायचा होता त्या पूर्ण अशा वॉल आहे तर त्याच्या खालची जी काही सामान आहे तर सगळी साईडला काढून घेतली. तसंच इथे पण. आणि मी सगळ्यात आधी विचार करून पाहत होते की याला जर असं नॉर्मली आपण घासणीच्या साह्याने किंवा नॉर्मल एकदम सॉफ्ट ब्रशने जर असं स्क्रब केलं तर वरचे जे काही डाग आहेत किंवा जे काही पेनाचे लाईन्स आहेत तर त्या थोड्याशा कमी होतील, फेंट होतील आणि त्यानंतर मग याच्यावरती जर कलर दिला तर तो व्यवस्थित बसेल. पण जेव्हा मी असं करत होते तर एवढे प्रॉपरली ते काही निघत नव्हतं, पण मी आधी ट्राय करून पाहिला आणि म्हटलं की त्यानंतर ठरवूया की कसं काय करायचं आहे ते. पण ते काही एवढं प्रॉपरली व्यवस्थित होत नव्हतं, त्यामुळे मग मी हे नंतर म्हटलं की नको, एवढं व्यवस्थित होत नाही आहे आणि दिसायला पण तो एकदम असा वेगळाच शेड दिसत होता, तर त्यामुळे मग नंतर हे नाहीच करायचं असं मी ठरवलं. त्यानंतर मग ते सोडून सगळं डायरेक्टली म्हटलं चला आता कलरच देऊ द्यायला घेऊया. तर मी इथे मेहंदीसुद्धा केसांना लावली होती आणि मेहंदी वाळेपर्यंत माझं सगळं मला हे कामं जी आहे ती करून घ्यायची होती. तर रोलरने जर कलर करायला गेलं तर थोडासा कलर जास्त लागतो, म्हणजे जास्त आपल्याकडे कलर असायला हवा, पण आमच्याकडे जो काही कलर आहे तो खूप कमी होता जसं की तुम्ही पाहिले, आणि तो सगळीकडे मला व्यवस्थित असा पुरला गेला पाहिजे, त्यासाठीची माझी ही धडपड होती. म्हणून मग मी नॉर्मल जो ब्रश आहे त्यानेच कलर करायचं ठरवलं आणि त्याच ब्रशने कलर करायला सुरुवात केलेली आहे. तर एक वॉल झाली आहे, तर दुसऱ्या साईडचं जे काय आहे जिथे जिथे मला वाटते की खूप जास्त गरज आहे तर तेच मी पार्ट करत होते. तर हा किचनमधला आमचा पार्ट आहे आणि टियाचं इथं बराच वेळ चालू होतं, जसं मी सुरुवात केली तसं की मला कलर करायचा आहे मम्मी, मला करू दे, मला करू दे म्हणून, आणि ती मध्ये मध्ये खूप येत होती, त्यामुळे तिला थोडंसं मी रागाने मागे सरकवलं, तरी पण ती पुन्हा समोर येतेच. तर अशा प्रकारे मी आता इथे कलर करून घेत आहे आणि तुम्हाला लगेच यामध्ये फरक जास्त दिसणार नाही, नंतर हळूहळू तुम्हाला आता पुढे फरक जाणवेलच, त्यासाठी व्हिडिओज कंटिन्यू पहा.
आणि टियाने जर असं कंटिन्युअसली मध्ये मध्ये केलं तर मी काहीच करू शकत नव्हते. त्यामुळे मग जो रोलर आहे, रोलर ब्रश, तर तो तिला दिला आणि तू फक्त नॉर्मली फिरव असं तिला सांगितलं, पण ती काही फिरवायला तयार नव्हती. तिला कलरच पाहिजे होता, कारण तिला सगळ्या गोष्टी कळतात की कोण फसवतंय, कोण काय करतंय ते. त्यामुळे ती तयार नव्हती आणि रडत होती, तर मम्मी मला याच ब्रशने करायचे म्हणून. तिला म्हटलं थांब, आधी मला तरी व्यवस्थित प्रॉपरली करू दे, त्यानंतर मग तुला जे करायचे ते तू नंतर कर. आणि हे काम होत होत माझी इकडे मेहंदीसुद्धा सुकणं चाललेलीच होती, म्हणजे ते ऑटोमॅटिकली सुकत असते. तर त्याच पिरियडमध्ये म्हटलं की आपण हे काम करून घेऊया. अशा प्रकारे मग बऱ्याच वेळेला आपल्याला आपल्या घरातली जी काही छोटी मोठी कामे आहेत ती स्वतःलाच करावी लागतात, जेणेकरून आपलं घर पण एकदम प्रॉपरली व्यवस्थित दिसतं आणि त्यासोबतच कमी वेळेमध्ये कमी खर्चामध्ये आपलं घर सुशोभित राहतं आणि आपण पैसासुद्धा वाचवू शकतो. अशा प्रकारे छोटी छोटी जी सेविंग आहे ती आपल्याला हेल्पफुल ठरते. तर इकडे पण बघा भरपूर असं केलं होतं आणि तिला मग मी इथे फायनली ब्रश दिला की तूच कर म्हणून आता इथे, आणि मग ती इथे करत होती. जेव्हा ती करत होती तेव्हा तिला खूप आनंद वाटत होता. आणि लहान मुलांना असं पेंटिंग म्हटलं तर तसं तर छान वाटतंच, आणि त्यात मेन म्हणजे घराची अजून पेंटिंग करते तर तिला खूप भारी वाटत होतं. तर फायनली तुम्ही आता बघू शकता इथे थोडंसं फेंट झालेलं आहे, म्हणजेच मी इथे जो एक लेअर आहे तो सगळ्या वॉलला करून टाकलेला आहे आणि त्यानंतर हा माझा आता सेकंड लेअर होता. तर आपल्याला देताना कलर एकदा दिला की त्यानंतर मग तो चांगला सुकू द्यायचा आणि परत दुसरा हात मारायचा, म्हणजे परत एकदा अजून कलर द्यायचा आणि त्यानंतर परत अजून एकदा कलर द्यायचा. तर एवढ्यामध्ये माझी मेहंदी पण चांगली सुकली होती आणि त्यानंतर मग हे सगळं वाळेपर्यंत मी माझी आंघोळ पण म्हणजे केस वगैरे धुवून घेतले आणि अशा प्रकारे मग आता माझं इथं सेकंड लेअर देणं चालू आहे. सुरुवातीला वॉल कशा होत्या त्या मी तुमच्यासोबत अगोदरच शेअर केलेलं आहे आणि आता जसं जसं मी इथे लेअर करत आहे कलरचे तर तसं तसं जे पहिले काही डाग आहेत ते सगळे फेंट होत आहेत हे तुम्हाला दिसतच असेल. तर कधी जर आपल्याला इमर्जन्सी असेल आणि खूप जास्त जर असं लहान मुलांनी केलं खराब किंवा दुसरा काही पण प्रॉब्लेम असेल तर तुम्ही अशा प्रकारे पेंटिंग करून आपलं जे काही घर आहे ते सुशोभित करू शकता, जसं की मी केलेलं आहे. तर हा खूप आधीचा म्हणजे एक सात आठ दिवसांपूर्वीचा व्हिडिओ आहे, पण तो थोडासा लेट तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर अशा प्रकारे मी छान अशा घरामध्ये पूर्ण कलरिंग केलेली आहे आणि खरंच खूप भारी वाटत होतं जेव्हा या सगळ्या गोष्टी केल्या तेव्हा, कारण घरामध्ये सगळे येणार आणि मग त्यावेळेला असं चांगलं नाही वाटत, खूप जास्त ते घाण दिसतं. दुसरी कुठलीही पेंटिंगसुद्धा तुम्ही घरच्या घरी करू शकता, म्हणजे ज्यांना कोणाला येत असेल त्यांनी. तर त्यासाठी काय करायचं, नॉर्मली आधी पेन्सिलने स्केच काढून घ्यायचा आणि त्यावरतीच सेम तसाच असा कलर आणायचा, एशियन पेंट्सचा कलर, आणि तोच त्यावरती द्यायचा. तर छान त्यावर सुद्धा आपण घरामध्ये अशी पेंटिंग बनवू शकतो लहान मुलांच्या बेडरूममध्ये. तर इन फ्युचर ते तुम्हाला सगळ्या गोष्टी तर पुढे जेव्हा आम्ही करणार तर त्या तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. तर हा आजचा व्हिडिओ आणि आजची इन्फॉर्मेशन, मी केलेली पेंटिंग कशी वाटली माझी आयडिया तर नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका.
अशा प्रकारे मी तीन ते चार लेअर देऊन असं पूर्ण घराला कलर केलेला आहे. जेव्हा कलर केला तेव्हा हा एकदम प्रॉपरली त्यामध्ये मॅच झाला होता. त्यानंतर आम्ही इथे बड्डेचं डेकोरेशन करून मस्त असं बड्डेसुद्धा सेलिब्रेट केलेला आहे. तुम्ही जर आधीचा ब्लॉग पाहिला असेल तर तुम्हाला कळाला असेल. आणि त्यानंतरची आता ही तुम्हाला वॉल दिसत असेल, बऱ्याच दिवसानंतर परत हा अजून एक शूट घेतला होता. तर ही आयडिया माझी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मस्त अशा प्रकारे आता सगळ्या वॉल आमच्या बऱ्यापैकी तर प्लेन झालेल्या आहेत आणि दिसायलाही ते खूप सुंदर दिसत आहेत.